पश्चाताप कधी होतो मित्रांनो आपल्याला? पश्चाताप त्यावेळेस होतो की ज्यावेळेस आपली पात्रता बसत असते, वयोमर्यादा बसत असते, एज्युकेशन क्वालिफिकेशन बसत असतं, परंतु या ठिकाणी आपण काही हलगर्जीपणामुळं ती डेट निघून जाते, भरू भरू म्हणत निघून जाते, त्यावेळेस पश्चाताप होतो. आणि दुसऱ्या वेळेस अजून कोणते कधी पश्चाताप होतो मित्रांनो, ज्यावेळेस एखादी जाहिरात कधी आली आणि कधी निघून गेली आपल्याला माहितीच पडत नाही, त्यावेळेस एक पश्चाताप होतो. परंतु तुमच्यावरती वेळ येणार नाही, कारण तुम्हाला बोर होईल एवढ्या वेळेस मी दररोज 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 तुमच्यापर्यंत ह्या जाहिराती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला सतत ते अपडेट भेटत राहावं. इच्छुक असाल तर फॉर्म भरू शकाल आणि तुम्हाला वाटतं की मला अशाच अपडेट भेटत राहावं, फक्त एक काम करायचं, माझ्यासोबत राहायचं. म्हणजे काय करायचं तर ते चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वाटतं की अजून मला अपडेट राहायचं तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या EXAMWADI टेलिग्रामची पण लिंक दिलेली आहे, तर टेलिग्रामला जॉईन करा, म्हणजे सगळ्या जाहिरातींच्या पीडीएफ त्या ठिकाणी भेटत राहतात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणतीही सरळ सेवा परीक्षा जर क्रॅक करायची म्हटलं तर मित्रांनो तुमच्याकडे भूगोल पाहिजे आहे, इतिहास पाहिजे आहे, राज्यघटना पाहिजे आहे, पंचायत राज पाहिजे आहे, त्यानंतर पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल, अर्थव्यवस्था असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK, हे जे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं हे पाहिजेच आहे. यातला एक जरी घटक नसला तर तुम्ही कमकुवत झाला असं समजायचं, कारण कट ऑफला तुम्ही 1-2 मार्क या ठिकाणी इकडे तिकडे होण्याची दाट शक्यता असते, यातला एक जरी घटक नसेल तर. मग हे सगळं घटक घ्यायचं म्हटलं बाजारामध्ये तर तुमचे 10-12 हजार रुपये जाऊ शकतात, ऑफरमध्ये जरी घ्यायचं म्हटलं तरी 4-4.5 हजार रुपये जाऊ शकतात. परंतु आपण हे सगळं तुम्हाला केवळ आणि केवळ मित्रांनो 99 रुपयेमध्ये पुढील काही तासांसाठी ऑफर अजून कंटिन्यू ठेवलेली आहे. जे पण विद्यार्थी अजून पण राहिलेले आहेत ऑफर घ्यायची तर नक्की घ्या. हे सगळे तुम्हाला ई बुक्स सोबत तुम्हाला व्हिडिओ लेक्चर हे फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये आपण देत आहोत, तर याचा नक्की लाभ घ्या. कसं करायचं आहे तर बघा, एक साथ सर्व जर पेमेंट करत असल्यामुळे तुम्हाला अडचणी येतात, काही ताण घेऊ नका. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, तिथं स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे पेमेंट करा, किंवा 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ ह्या बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं, हे सगळं कंटेंट तुम्हाला दिलं जातं. विशेष म्हणजे हे सगळे जे ई बुक्स आहेत ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. पेमेंट करताना काही अडचणी आल्या या नंबरला व्हॉट्सअप करा, स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे तुम्ही सहज पेमेंट करू शकता, जेणेकरून कुणीही या ऑफरपासून वंचित राहू नये. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करा. आणि या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या जाहिराती या ठिकाणी तुम्हाला काय करणार आहे मित्रांनो सांगणार आहे. मग कधी 10वीवरून असेल, कधी 12वीवरून असेल, कधी टायपिंगवरून असेल, ठीक आहे. हे सगळ्या जाहिराती आपण पटपटपट तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ज्यामध्ये पात्र असाल तर तो फॉर्म तुम्ही काय करायचा आहे आवर्जून या ठिकाणी लास्ट डेट संपण्याच्या अगोदर भरून घ्यायचा आहे. लास्ट डेट कधी आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात प्रथम बघा या ठिकाणी GMC Mumbai. आता बघा GMCच्या भरपूर साऱ्या भरत्या निघत आहेत मित्रांनो, अजून पण निघत राहतील, त्यामुळे आपला अभ्यास GMCच्या दृष्टीने कंटिन्यू राहू द्या. गड्डचं पद आहे त्या तुलनेने मित्रांनो या ठिकाणी अर्ज कमी येत असतात, तलाठीच्या तुलनेने, पोलीस भरतीच्या तुलनेने, हे लक्षात ठेवा. मग हे GMC Mumbai म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ही भरती आलेली असते. ओके, तर इथं जर बघितलं तर फक्त तुम्हाला 10वी पास पाहिजे आहे. एकूण 211 या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. तर ज्यांचं ज्यांचं 10वी झालेलं आहे, कुठलंही बाकी या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाही, कुठल्याही अनुभवाची गरज नाही, त्याचा काही ताण या ठिकाणी तुम्ही घेऊ नका.
फक्त तुमचं 10वी झालेलं पाहिजे आहे आणि वय किती पाहिजे मित्रांनो, तर वय तुमचं कमीत कमी या ठिकाणी 18 वर्ष पाहिजे आहे. जास्तीत जास्त मराठा म्हणजे ज्याला आरक्षण नाही तर त्यांच्यासाठी 38 आहे. तुमच्यासाठी जर या ठिकाणी आरक्षण असेल, मागासवर्गीय उमेदवार असाल तर तुम्हाला किती पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला 43 वर्ष असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. यासाठी अभ्यासक्रम एकदम म्हणजे जो रेग्युलर अभ्यासक्रम असतो तोच आहे, कोणताही टेक्निकल अभ्यासक्रम नाही. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK जे काही आपण 99मध्ये एकदम परिपूर्ण देतो तेवढं जर केलं तर त्याच्या बाहेर तुम्हाला याच्यात काही करायची गरज पडणार नाही. ओके, परीक्षा 100 प्रश्न 200 गुण असतात, 2 तास वेळ आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण याचा आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरून घेऊन टाका. TCS ही परीक्षा घेणार आहे कोण, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. अर्ज करण्याचा याचा शेवटचा दिनांक किती आहे मित्रांनो, तर शेवटची तारीख आहे 24 तारखेपर्यंत, 24/9/2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही GMC Mumbai या पदासाठी अर्ज करू शकता. आता दुसरी महत्त्वाची भरती म्हणजे या ठिकाणी बहुउद्देशीय कर्मचारी MPW त्याला आपण म्हणतो. ठीक आहे, काय आहे मित्रांनो याचं नाव, MPW, MPW, okay, MPW म्हणजे मल्टीपर्पज वर्कर. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर ठाणे महानगरपालिकेमार्फत ही भरती आलेली आहे. तर याला काय लागतं पात्रता मित्रांनो, तर 12वी आणि 12वीला विज्ञान विषय पाहिजे आहे, तर तुम्ही MPWसाठी फॉर्म भरू शकता. बाकी कोणतंच तुम्हाला सध्या काहीच गरज नाही. जो तुम्हाला त्यांनी सांगितलेला आहे की बाबा ना 12 महिन्याचा अभ्यासक्रम जो आहे तो पाठ्यक्रम पूर्ण करायचा आहे, तर तुम्ही निवडीनंतर म्हणजे जॉईन झाल्यानंतर तो पूर्ण करायचा आहे. जॉईनिंगच्या आधी त्याचा ताण घेऊ नका. आता फक्त तुम्हाला काय पाहिजे आहे, 12वी पाहिजे आहे आणि 12वीला विज्ञान विषय पाहिजे, बस. 18 ते 38, 18 ते 43 एवढं वयोमर्यादा असेल तर बिंदास तुम्ही हा सुद्धा ठाणे महानगरपालिकेअंतर्गत जो भरती आलेली आहे तर त्याचा फॉर्म भरून घ्या. याची लास्ट डेट संपलेली होती, परंतु सुदैवाने याची लास्ट डेट सुद्धा वाढवलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता ठाणे महानगरपालिका लास्ट डेट अगोदर 2 तारखेपर्यंतच होती, आता 17 तारखेपर्यंत याची लास्ट डेट काय केलेली आहे, वाढवलेली आहे. त्यामुळे तुम्ही याचा सुद्धा फॉर्म भरून घ्या. त्यानंतर पुढचं पद जे आहे मित्रांनो तर ते टॅक्स कलेक्टर चांगलं पद आहे, कर संग्राहक नावाचं पद आहे. कोणतं आहे, कर संग्राहक. तर हे सुद्धा महानगरपालिका नागपूर महानगरपालिकेअंतर्गत हे पद आलेलं आहे. 74 जागा आहेत. इथं जर तुमचं या ठिकाणी मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे टायपिंग झालं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन प्लस या ठिकाणी काय मित्रांनो तर मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे जर झालं असेल तर तुम्ही काय करू शकता, कर संग्राहक हे एक पद भरू शकता. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी कनिष्ठ लिपिक हे एक फॉर्म तुम्ही भरू शकता. दोन्हीच्या पात्रता जर बघितल्या तर दोन्हीच्या पण पात्रता सारख्याच आहेत, म्हणजे तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे आहे आणि मराठी 30 आणि इंग्लिश 40 एवढं टायपिंग पाहिजे आहे, त्याचं सर्टिफिकेट पाहिजे आहे, लक्षात ठेवा. कर संग्राहक आणि कनिष्ठ लिपिक, तर हे दोन्ही पण तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ही जी जाहिरात आलेली आहे तर ही म्हणजे हे जे पद आहे ते नागपूर महानगरपालिकेअंतर्गत आलेलं आहे. काय, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत आलेलं आहे. याला अर्ज करायला जास्त वेळ तुमच्याकडे शिल्लक नाही, काहीच दिवस उरलेले आहेत मित्रांनो, कारण 9/9/2025 ही याची अंतिम दिनांक त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे लास्ट डेट जवळ आलेले आहे. इच्छुक असाल, टायपिंग झाला असेल तर नागपूर महानगरपालिकेअंतर्गत हे पद या ठिकाणी तुम्ही भरू शकता. अजून पण बाकीची पदं आहेत, परंतु ही दोन पदं तरी कमीत कमी भरली पाहिजे, करायला जागा जास्त आहेत तुलनेने. ठीक आहे, कारण याला जर बघितलं तर कर संग्राहकला 74 जागा आहेत आणि कनिष्ठ लिपिकला 60 जागा आहेत, बाकीच्यांना कुठं 10, 1, 2, 1, 2 जागा आहेत. त्यामुळे मी ह्या दोन्हींवरती जास्त फोकस केलेला आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी भरती आहे मित्रांनो, तर 12 तारखेपर्यंत ह्याचा सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मग हा फॉर्म कोणी भरावा, तर इथं बाकीच्यांसाठी खूप कमी जागा आहे ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे. ओके, आणि जसं की आपल्याकडे टेक्निकलचं सुद्धा मित्रांनो सर्व कंटेंट उपलब्ध आहे, लक्षात ठेवा. टेक्निकलचे जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल, जसं की तुम्हाला स्थापत्य म्हणजे सिव्हिलसाठी पाहिजे असेल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, ठीक आहे, किंवा अजून बाकीच्या या ठिकाणी तुम्हाला GNM, ANM, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही संपर्क करायचा आहे. बघा इथं जर बघितलं तर ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे तर त्यांनी या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता. सिव्हिलसाठी 27 या ठिकाणी जागा आहेत. बाकी या ठिकाणी जर बघितलं तर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. ओके, त्यानंतर GNM वाल्यांसाठी जागा आहेत, ANM वाल्यांसाठी या ठिकाणी जागा आहेत. अशा 358 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. लास्ट डेट जर बघितलं तर 12 तारखेपर्यंत याची शेवट तारीख आहे. ठीक आहे, 12/9/2025 पर्यंत याची लास्ट डेट असणार आहे. जसं आपण GMC मुंबईचं मगाशी पाहिलं मित्रांनो, तसंच अजून या ठिकाणी GMC मिरजचं पण या ठिकाणी आलेलं आहे. सोबतच या ठिकाणी जर बघितलं तर अजून GMC सांगलीचं पण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते जाहिरात. ठीक आहे, मग हे सुद्धा फक्त 10वी पासवर आहे, कारण फक्त या ठिकाणी जर बघितलं तर सगळी पदं गट ढचे आहेत, वर्ग 4चे आहेत, त्यामुळे 10वी पासवरून अजून एक संधी आहे. आता याचे फॉर्म अजून सुरू झालेले नाहीत. बघा फॉर्म जाहिरात अजून याची सुरू झालेली नाही अर्ज करायला. कधीपासून सुरू होते मित्रांनो, तर 14 तारखेपासून याचे या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, 14 तारखेपासून. त्यामुळं जर तुम्ही हा व्हिडिओ काही डेट याच्या संपलेल्या असतील, अजून 4-5 दिवसांनी तुम्ही पाहत असाल व्हिडिओ, तर तुमच्यासाठी फायदा आहे, कारण 4/10 हिची लास्ट डेट आहे. एवढ्यापर्यंत तुम्ही याचे अर्ज करू शकता. केवळ 10वी पास याला सुद्धा पात्रता आहे. याची पण अर्ज करायची लिंक जशी चालू होईल तशी मी लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि टेलिग्रामला आवर्जून देईल, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या काही महत्त्वाच्या जाहिराती पाहिलेल्या आहे. पुन्हा एकदा मित्रांनो या ऑफरबद्दल तुम्हाला आठवण करून देतो की जर हे तुमच्याकडे कंटेंट असेल तर खूप छान, तुम्हाला इतर काही घ्यायची गरज नाही. परंतु जर तुमच्याकडे हे कंटेंट नसेल, तुमच्याकडे यामधलं कोणते कमी असेल तर नक्की सध्या ऑफरचा लाभ घ्या. फक्त 99 रुपयेमध्ये सगळं काही मित्रांनो कंटेंट भेटत आहे. याच्या पलीकडे सरळ सेवेला तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही, एवढं सगळं तुम्हाला दिलेलं आहे. जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर आपण 25 ई बुक्स आहेत, व्हिडिओज आहेत, 30,000पेक्षा MCQs तुम्हाला स्पष्टीकरणासह या ठिकाणी भेटत आहेत. या सगळ्या पुस्तकांची नावं आपण या ठिकाणी ई बुकची नावं या ठिकाणी आपण बघू शकता. तर हे सगळं तुम्हाला भेटत आहे फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा डायरेक्ट 7248930176 या नंबरला फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला व्हॉट्सअपला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, बॅचमध्ये ॲड केलं जाईल. पेमेंट करताना काही जरी अडचणी आल्या तरी मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तिथं स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे तुम्ही पेमेंट सहज पद्धतीने करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.